एकदम लाल आणि असा सुटसुटीत हा हलवा इथे बनवून तयार झालेला आहे आणि खायलासुद्धा हा तेवढाच टेस्टी आणि खूपच छान झालेला आहे फ्रेंड्स. तर आपण हा हलवा 8 दिवस टिकेल अशा पद्धतीने बनवलेला आहे आणि खूप छान म्हणून हा तयार होतो. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी तुम्ही प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी छान 1 किलो असे हे गाजर घेतलेले आहे. गाजर हे मस्त लाल बघून घ्यायचे आहे आणि ह्याच्यावरची साल मी काढून घेत आहे. बटाटा किसतो त्याच्याने ही साल आपण काढून घेत आहोत अशा पद्धतीने. तर इथे गाजर हे छान धुवून घेतलेले आहे आणि धुवून हे पुसून घेतले आहे गाजर. तर बघू शकता तुम्ही पूर्णपणे हे कोरडे झालेले आहेत. आता आपण हे गाजर इथे किसणीने किसून घेणार आहोत. तर ह्या अशा किसणीने मी हे गाजर किसून घेत आहे. तर असे हे गाजर आपण किसून घेऊ. हलवा ना हा किसूनच, गाजर किसून बनवलेलाच हलवा हा छान बनतो. तर आपण अशा पद्धतीने हे सगळे गाजर इथे किसून घेणार आहोत. तर इथे आपण हे संपूर्ण गाजर किसून घेतले आहे. बघू शकता असे मस्त हे गाजर किसल्या गेले आहे. तर इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये 2 मोठे चमचे भरून मी तूप टाकत आहे. तर बघू शकता तुम्ही 2 चमचे भरून मी तूप टाकलं आहे. तूप आपल्याला थोडं जास्ती टाकायचं आहे. तर मी इथे 2 ते 3 चमचे भरून तूप टाकलेलं आहे. एक इलायची मी अशी अख्खी घेतलेली आहे आणि तिला थोडंसं कट करून मी इथे टाकते आहे फ्लेवरसाठी. तुम्हाला हवं तर तुम्ही इलायची पावडर करून सुद्धा टाकू शकता. आणि तूप गरम झाल्यावर आपण ह्याच्यामध्ये हे जे गाजर किसलेले आहे ते टाकायचे आहे. तर आपण हा पूर्ण किस याच्यामध्ये टाकून घेऊ. कट करून टाक. आणि आता गॅस कमी करून आपण हे किस छान परतून घ्यायचं आहे तुपामध्ये.
1 ते 2 मिनटं छान परतून घ्यायचं आहे तुपात, त्याच्यामुळे गाजर ची टेस्ट इम्प्रूव्ह होते आणि कलरसुद्धा छान लाल असा येतो. आणि गाजरमध्ये आता जे काही मॉइश्चर आहे ते निघून जातं. तर आपण गाजर हे 1 ते 2 मिनटं असं छान परतून घेतलं आहे तुपामध्ये. आणि आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार म्हणजे तुम्हाला जितका गोड पाहिजे त्यानुसार साखर टाकून घ्यायची आहे. आणि आता साखर टाकून आपण हे परत एकदा मिक्स करून घेऊ. आता ह्याच्यावर मी एक झाकण ठेवते आणि आपण 5 मिनटं हा हलवा असा शिजू देऊ. तर आपण इथे 5 मिनटं हे किस असं वाफू दिलं होतं. तर ह्याच्यामध्ये हे साखरेचं छान मेल्ट झालेलं पाणी सुटलं आहे. तर ह्या स्टेजला तुम्हाला हवं तर तुम्ही दूधही याच्यात टाकू शकता, पण आपल्याला हा हलवा 7 ते 8 दिवसासाठी बनवायचा आहे टिकवण्यासाठी, तर आपण इथे दुधाचा वापर करणार नाहीये. तर हे आपण परत 5 मिनटं वाफू देऊ. आणि इथे 5 ते 10 मिनटं आपण हे हलवा छान शिजू दिला. बघू शकता फ्रेंड्स तुम्ही, खूपच मस्त असा वास याचा येतो आहे. आता ह्याच्यावरून हे मी काही ड्रायफ्रूट्स टाकते आहे, तर हे आपण असे टाकून घेऊ. आणि इथे आपण 1 मिनटं अजून ह्या हलव्याला शिजू देऊ. आणि फ्रेंड्स इथे आपण आपला हलवा बघू शकता तुम्ही, मस्त असा हा हलवा छान मोकळा मोकळा असा तयार झालेला आहे, हे बघू शकता. आणि याचा वास सुद्धा खूप छान येतोय. आणि हे गाजर असे छान शिजल्यावर हलवा हा खूप टेस्टी लागतो. आणि इथे आपला हलवा तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करू.